मी आहे राधिका आणि राधिका तुमच्यासाठी स्पेशल असं घेऊन आले आहे, ते म्हणजे प्रत्येक रश्श्याला चालणारं एकच वाटण. आता आपण बऱ्याच वेळेस जर फ्रीजमध्ये हे वाटण करून ठेवलं तर पटकन अगदी 20 ते 25 मिनिटांमध्ये सुकं मटण किंवा चिकन किंवा माशाची करी अशा लगेचच टाकून करू शकतो. असं हे वाटण आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच सुरू करूया. नमस्कार सर्वांना, राधिका's किचनमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला राधिका's किचनचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे लगेचच राधिका रोज कुठला व्हिडिओ घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, इथे मी मसाला वाटण्यासाठी साहित्य घेतलं आहे. एक खोबऱ्याची वाटी, एक कांदा, एक टोमॅटो, मूठभर कोथिंबीर, 2 चम्मच तीळ, इथे 6 ते 7 पाकळ्या लसूणच्या घेतल्या आहेत, अर्धा इंच आलं घेतलं आहे आणि इथे 1 ते 1.5 चम्मच खसखस घेतले आहे. चला लगेचच पाहूया कृती. आता आपण इथे गॅसची फ्लेम ऑन करून घेऊया आणि इथे पहा मी खोबरं भाजून घेणार आहे. आता हे तुम्ही कढईमध्ये थोडंसं तेल टाकून त्याच्यावरती भाजू शकता किंवा जर तुमच्याकडे चूल असेल तर खूपच छान चुलीमध्ये जर टाकलं तर खूप छान चव येते, खूप छान कटही येतो आणि खूप छान भाजलेही जातं गॅसपेक्षा. तुम्हाला जर गॅसवरती भाजायचं नसेल तर तुम्ही हे जे छोटे छोटे काप करून कढईमध्ये भाजू शकता. ह्याच्या बाहेरची लगेच कोटिंग भाजते, आतमध्ये जास्त नाही भाजलं जात. जर चूल असेल तर पहा इथे असं भाजून घ्यायचं, जास्तही करपवायचं नाही, नाहीतर मसाला खूपच काळा होतो आणि थोडीशी कडवट चव येते. आता इथे खोबरं भाजून झालं आहे आणि इथे आता कांदा भाजून घ्यायचा आहे. इथे कांदा पूर्ण काळा होईस्तोवर भाजायचा आहे. कुठलाही रस्सा बनवा गावरान, खूप छान टेस्ट येते, कलरही खूप छान येतो तरीला भाजून घेतल्यामुळे मसाला. आणि माझी कुठलीच अशी रस्सा किंवा कुठलं सुकं हे वाटण असं भाजून घेतल्याशिवाय होत नाही. इथे माझ्याकडे चूल नसल्यामुळे मी ह्याच्यावरतीच भाजून घेते.
फिरवत राहायचं. इथे मी कांद्याला मध्ये मध्ये काप दिले आहेत आतपर्यंत जाऊन भाजावे म्हणून. बघा, कांदा भाजायला थोडा वेळ जास्त लागतो. हे थोडं थोडंसं ओपन करायचं म्हणजे कांदा आतपर्यंत भाजला जातो. जर मोठे काप दिले तर हे त्याचं ते ओपन होतं. तर पहा इथे भाजून झालं आहे. हा जर कांदा चुलीत भाजला असता तर खूप छान सॉफ्टही होतो, त्याला एक वेगळीच एक चव येते. कांद्यात एक थोडासा गोडवा असतो चुलीवरती भाजलेल्या त्याच्यामध्ये, त्याचा तो सॉफ्ट ही खूप छान होतो. इथे गॅसवरती एवढा सॉफ्ट होत नाही, त्याच्या कडा लगेच जळून जातात, पण चुलीवरती त्याचा त्याला एक ऑइल सुटतं. पहा टोमॅटो जास्त भाजायचा नाही, फक्त त्याची ही एक वरची साल निघे तोवरच त्याला भाजून घ्यायचं आहे. आणखीन जर तुम्हाला इथे टोमॅटो भाजायचा नसेल तरीही चालेल, पण मी घेते भाजून. पहा त्याची साल लगेच निघते, अगदी 1 मिनिट लागतो. हे ते गॅसवरती ठेवायला स्टँडही भेटतो, त्याच्यावरती जर तुम्ही कांदा, टोमॅटो किंवा खोबरं ठेवून भाजलं तरीही चालेल. मला सवय आहे म्हणून मी असेच भाजत असते. पहा इथे झाला आहे टोमॅटो ही भाजून. आता पहा इथे खसखस ही आपल्याला 1.5 ते 2 मिनिटं भाजून घ्यायची आहे. हे कंटिन्यू असे हलवत राहायची, उडते खूप वरती. बघा कलर चेंज झाला आहे खसखसचा. मी लगेच काढून घेणार आहे.
पहा, आता काढून घेत आहे मी. आता लगेचच तीळ हे 1.5 ते 2 मिनिटावरतीच भाजायचे आहेत. हे पॉलिश तीळ नाही आहेत, गावरान तीळ आहेत. पहा, तीळ हे खूप लवकर भाजले जातात आणि तीळ हे तडतडतात. आता तीळ हे ते भाजून झाले आहेत, आता काढून घ्यायचे. पहा कलर, आता मी काढून घेत आहे. तर पहा, इथे आता मी खसखस आणि तीळ हे एकत्र बारीक करणार आहे आणि खोबरं आणि लसूण हे एकत्र बारीक करणार आहे आणि कोथिंबीर, आलं, लसूण, सॉरी कांदा, टोमॅटो आणि आलं हे एकत्र बारीक करणार आहे. चला तर मग आपण वाटून घेऊया. तर पहा, इथे आता आपला सगळं वाटण करून रेडी आहे. आता हे प्रमाण इथे तुम्ही मटण करून मटणाचा रस्सा करू शकता किंवा चिकन ही करू शकता. हे प्रमाण आहे 8 ते 9 माणसांच्या रश्श्याचं. इथे जर तुम्हाला कमी करायचं असेल तर ह्याच्यामध्ये जिथे आपण एक खोबरे घेतले तिथे तुम्ही अर्धे खोबऱ्याची वाटी करून घेऊ शकता. आणि पहा, इथे तीळ आणि खसखस बारीक करून झाले आहे. इथे खोबरं आणि लसूण आणि तिथे आलं, कोथिंबीर, टोमॅटो आणि कांदा बारीक करून घेतला आहे. आता हे ज्या वेळेस तुम्ही बनवणार आहे त्यावेळेला सगळे एकत्र टाकून जर केलं तरीही चालेल, फक्त खसखस आणि तीळ त्याच्यामध्ये बारीक होत नाही. म्हणून मी इथे तुम्हाला एक व्हिडिओ करायचा म्हणून सेपरेट सेपरेट करून दाखवलं आहे, नाहीतर मी खोबरं, लसूण आणि ती सगळी पेस्ट एकत्र करते आणि ही तीळ आणि खसखसची अगोदरच पावडर मी करून ठेवलेली असते माझ्या किचनमध्ये. आणि जर तुम्हाला माझा हा गावरान पद्धतीचा मसाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच जर तुम्हाला अजून दुसरा व्हिडिओ कुठल्या रेसिपीवरती पाहिजे ते कमेंट्समध्ये नक्की सांगा.